राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. ज्या पद्धतीनं छावाची एंट्री झालेली आहे आणि ज्या पद्धतीनं chava हा डरकाळ्या फोडतोय त्या पद्धतीनं बॉक्स ऑफिसवरती देखील chava हा डरकाळ्या फोडतोय आणि याच छावाची क्रेज ही नुकताच काल रिलीज झाला असला तरी देखील इतकी वाढलेली आहे आणि फक्त 2 दिवसाच्या कमाईमध्ये ह्या छावाने रेकॉर्ड ब्रेक केलेले आहेत. 2025मधले सगळेच्या सगळे रेकॉर्ड ब्रेक केलेत आणि विकी कौशलच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा ब्लॉकबस्टर हिट मूवी chava हा ठरलेला आहे. पण हा चित्रपट 2 दिवसामध्ये किती पैसे कमवले या चित्रपटाने आणि हा चित्रपट सध्या कुठल्या कुठल्या राज्यामध्ये लागलेला आहे, त्याच्यामध्ये देशाच्या बाहेर देखील हा चित्रपट लागलेला आहे, तिकडून किती कमाई झालेली आहे, सगळ्या गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत. आपल्याकडे काही डिटेल्स डाटा आलेला आहे, त्या डाटा मी तुम्हाला सांगणार आहे की नक्की राज्यामध्ये कुठल्या कुठल्या शहरामध्ये हा चित्रपट लागलेला आहे. खूप जबरदस्त नंबर आहेत आणि ज्या पद्धतीनं सध्या हिमेश रेशमिया आणि मला वाटतं अक्षय कुमारचा ह्या दोघांचा एक चित्रपट 2 सुरू आहेत सध्या आणि आणखी एक चित्रपट आहे सनम तेरी कसम, जो जुना पिक्चर होता ना त्याला पुन्हा रिलीज केलेला आहे. काय का केलं ते आपल्याला माहीत नाही, व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने केलं असेल कारण तो थोडा रोमॅन्टिक मूवी होता. ह्या सगळ्या मूवींना धक्के देत chava हा गाजतोय, गरजतोय आणि हा chava हा चित्रपट गरजावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. आपल्या चॅनलवरती मी काही फुटेज टाकले होते. माझा उद्देश हा फक्त होता की जास्तीत जास्त लोकांनी त्या गोष्टीमधून उत्साहित होऊन थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट बघावा, परंतु काही कारणास्तव आपण ते डिलीट देखील केलेले आहेत. त्याबद्दल सगळ्या टीम मेंबर्स ज्यांचे ज्यांचे मन दुखावले होते त्या सगळ्यांची मनापासून मी माफी मागतो. खरं तर मित्रांनो नंबर एवढे चांगले आहेत आणि हे नंबर असेच वाढावेत. chava चित्रपटाने 2-2 हजार 3-3 हजार कोटी रुपयांचा गल्ला जमवावा ही मनापासून इच्छा आहे. कारण जर का असं झालं तर येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज असतील आणि आपले सगळे महापुरुष असतील, या महापुरुषांवरती हाय क्वालिटीचे सगळ्यात जास्त खर्च करून अशा प्रकारचे चित्रपट आपल्या समोर येतील आणि आपल्याला त्या सगळ्या चित्रपटातनं इतिहास आपल्याला अनुभवता येईल अशी आपली इच्छा देखील आहे. सगळ्यात महत्त्वाचं, शुक्रवारी हा चित्रपट रिलीज झाला, व्हॅलेंटाईन डे होता त्या दिवशी, 14 तारीख होती आणि शुक्रवारी पिक्चर इतका गर्दी म्हणजे होत नाही, खरं तर शनिवार रविवार जास्त गर्दी होते, परंतु छावाने सगळ्याच रेकॉर्ड ब्रेक केलेत शुक्रवारी. पहिल्या दिवशी टोटल चित्रपटाचं कलेक्शन झाले 47 कोटी रुपयांचं, म्हणजे शक्य नाही आहे ही गोष्ट, खूप मोठी गोष्ट आहे. 47 कोटी रुपये गल्ला जमवणं खूप जबरदस्त हे सगळं केलेलं आहे. पण 47 कोटीमध्ये तुम्हाला मी ब्रेक करून सांगतो की टॅक्स किती गेला, कुठल्या देशातून किती पैसे आले. सगळ्यात महत्त्वाचं 37 कोटी भारतामधले आहेत आणि 10 कोटी रुपये हे भारताच्या बाहेरचे आहेत. इतर देशामध्ये जे चित्रपट लावलेत तिथून 10 कोटी रुपये आलेत आणि 37 कोटी भारतातले आहेत. त्यातल्यापैकी टॅक्सेस वगैरे कट केले, हे ग्रॉस अर्निंग आहे.
टॅक्सेस वगैरे कट केलं तर पहिल्या दिवशी 31 कोटी रुपये गल्ला जमवला टॅक्सेस कट करून, म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे विकी कौशलच्या आयुष्यातले जे काही चित्रपट आले होते त्यांच्या पहिल्या दिवसाची कमाई इन्क्लुडिंग उरी चित्रपटाचा देखील पहिल्या दिवसाचं कलेक्शन होतं 8 कोटी 20 लाख रुपये. त्याच्यानंतर आणखी एक त्याचा चित्रपट आलेला, त्याचा देखील 8 कोटी 16 लाख रुपये असं काही ओपनिंग होतं. परंतु विकी कौशलच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा ब्लॉकबस्टर हा चित्रपट आहे, पहिल्या दिवशी 31 कोटी रुपयांचा, आणि बाहेरच्या देशातले पकडले तर 41 कोटी, वर्ल्ड वाईड जर पकडलं तर 41 कोटी रुपयांचा धमाकेदार ओपनिंग करणारा हा पहिला चित्रपट आहे. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी मित्रांनो दुपारी 2 वाजेपर्यंत, म्हणजे आज शनिवार आहे, शनिवारी दुपारी 2 वाजेपर्यंत इंडियामध्ये या चित्रपटाने 8 कोटी रुपये कमवले होते 2 वाजेपर्यंत. आणि इथून पुढचा डाटा हा आपल्याला उद्या मिळेल. तर जवळजवळ 2 दिवसामध्ये या चित्रपटानं 50 कोटीचा गल्ला हा पार केलेला आहे. आणि या चित्रपटाचं टोटल बजेट 130 कोटी रुपये, 130 कोटी रुपये खर्च करून हा चित्रपट सगळ्यात बनवला आहे. मला वाटतं जर अशा स्पीडनी चालेल, कारण रविवारचं बुकिंग जर तुम्ही खरं तर बघायला गेलात ना, रविवारचं बुकिंग तुम्हाला सगळ्यात हाऊसफुल बघायला मिळेल पूर्ण शो. कारण आम्ही ज्या वेळेला बघितलं ना त्यावेळेला आम्ही फक्त आम्हाला बुकिंग करेपर्यंत आम्हाला ज्या 2 चॉईस सीट हव्या होत्या ना, फक्त बुकिंग करेपर्यंत त्या गेल्या होत्या. अख्खं थिएटर बुक झालेलं, पाठीमागच्या 2-3 फक्त सीट बाकी होत्या. इतकी क्रेज आहे आणि इतकी लोकं ऑनलाईन सर्च करतायत या सगळ्या गोष्टींना आणि या चित्रपटाला. त्यामुळं असंच जर ह्या स्पीडने पिक्चर हा सुरू राहिला आणि सगळ्या छत्रपतींच्या मावळ्यांनी भरभरून प्रेम दिलं छावाला, तर हा चित्रपट नक्कीच येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये 500 ते 1000 कोटी रुपयाचा गल्ला करताना आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, आता हे शो लागलेत कुठं ते पहिले बघूया. खूप शॉकिंग आकडे आहेत. हा पहिला आपण मुंबईचं घेऊया. 1339 शो हे मुंबईमध्ये, एकट्या मुंबईमध्ये लागलेत. दिल्लीमध्ये देखील तेवढेच आहेत, 1335, 4 फक्त कमी आहेत. पुण्यामध्ये 688 आहेत. आणि सगळ्यात शॉकिंग तुम्हाला हे बघायला मिळेल की पुण्यामध्ये 688 आहेत, तर गुजरातच्या अहमदाबादमध्ये 705 इतके शो काल आणि आज लागलेत. म्हणजे विचार करा की तुम्ही पुण्यापेक्षा गुजरातमध्ये जास्त शो लागलेत. सुरतमध्ये लागलेत 427, बँगलोर 401, हैदराबाद 300 आणि कोलकाता 326 इतक्या स्क्रीनवरती हे सगळे शो लागलेत. आणि हे फक्त 2 दिवसाचे शो आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये जसं जसं हा चित्रपट हिट होत जाईल तसं तसं ज्या थिएटरनी अजून चित्रपट लावले नाही आहेत किंवा ज्या थिएटरवाल्यांनी इतर चित्रपट लावलेत ते चित्रपट उतरवून chava हा लावायला सुरुवात करतील. आणि जर का असं झालं तर येणाऱ्या काळामध्ये बल्कमध्ये लोकं बघायला जातील आणि बल्कमध्ये लोकांना ते बघायचा आनंद मिळेल. chava चित्रपट मनापासून सांगतो तुम्हाला, मी स्वतः काल बघून आलेलो आहे, त्याचा रिव्ह्यू देखील आपल्या चॅनलवरती आपण केलेला आहे. मनापासून इच्छा आहे की प्रत्येकाने आपल्या मुलाबाळांना chava चित्रपट हा दाखवला पाहिजे, कारण माझ्या देवाचा हा चित्रपट आहे, शंभूराजांचा हा चित्रपट आहे आणि छत्रपती शिवरायांनी जगायचं कसं ते शिकवलं, परंतु छत्रपती आमच्या शंभूराजांनी मरायचं कशासाठी आणि मरायचं कसं हे मात्र शिकवून गेले. आणि जे खरंच धर्मांतराला जास्त आता सध्या बूम देत आहेत, हवा देत आहेत, धर्मांतर त्यांच्यासाठी कॉमन गोष्ट आहे, इझिली धर्मांतरण करतात, ह्या सगळ्यांसाठी खूप मोठी चपराक आहे. कारण छत्रपती शंभूराजांनी जे काही बलिदान दिले, हे बलिदान त्यांना न देता त्यांना एक प्रश्न देखील विचारला होता औरंगजेबाकडून की आमचा धर्म स्वीकार, तुला आम्ही सोडून देतो. माझा राजा त्यावेळेला बोललेला की धर्म म्हणजे आस्था असते आणि आस्था कधी बदलली जात नाही. खरं ही आत्ताच्या काळामध्ये 21व्या शतकामध्ये जे धर्मांतरांचं सगळ्यात मोठं वारं सुरू आहे, कुठल्याही धर्मामध्ये असेल ते, हे धर्मांतरण करण्याआधी हा चित्रपट बघावा एकदा तरी, तुम्हाला कळेल माझ्या देवाने माझ्या राजाने का एवढं सगळं आत्मबलिदान दिलं, हे वीर बलिदान आहे. म्हणून मी काल भावूक झालो, रडलो थोडंसं, की एकदा फक्त देवाने ह्या गोष्टी म्हणजे त्या वेळेला संधी द्यायला पाहिजे होती छत्रपती संभाजी महाराजांना, आणि एकदा फक्त त्या कचाट्यातून आमचे राजे सुटायला पाहिजे होते. औरंगजेबाचा मृत्यू छत्रपती संभाजी महाराजांच्या पायावरती झाला असता, एवढं मात्र निश्चित होतं. परंतु देवाचं मनात काय वेगळंच होतं, घडलं वेगळंच काही. पण हा चित्रपट सगळ्यात जास्त सुपरहिट डुपरहिट करण्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही सगळ्यांनी घरातून बाहेर पडा आणि जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं तुमच्या सहकुटुंब पूर्ण परिवाराला हा चित्रपट एकदा तरी थिएटरमध्ये दाखवा, एकदा तरी थिएटरमध्ये दाखवा. कारण जितका तुम्ही हा चित्रपट हिट कराल तितके मूवी आपल्या राजांबद्दल येतील आणि आपल्याला खरा इतिहास हा बघायला मिळेल. आजपर्यंत आपल्याला खूप खोटा इतिहास दाखवला, खूप छत्रपती शंभूराजांबद्दल खूप वाईट वाईट सांगितलं, खूप नाटकं निघाली, आमच्या राजांचा अपमान झाला, आजही होतोय अनेक ठिकाणी. ह्या सगळ्यांना चपराक द्यायची असेल ना तर हा चित्रपट हिट करा, प्रत्येकाने हा चित्रपट बघायला जा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.